गरिबांचा फ्रीज असलेला माठ बाजारात दाखल. कमी किमतीमध्ये थंडगार पाणी अन चवही न्यारीच. उन्हाची चाहूल लागताच थंड हवेचे ठिकाण असलेल्या BULDHANA शहरातील चौका चौकात गरिबांचा फ्रीज असलेला माठ दाखल झाला आहे. यावर्षी मातीचे माठ हे 100 रुपयापासून ते 500 रुपयांपर्यंत बाजारपेठेत उपलब्ध झाले आहेत. उन्हामध्ये वाढ होत असल्याने माठ खरेदीसाठी नागरिकांचा कल वाढत आहे. कमी किमतीमध्ये उन्हाळ्यात तहान भागवली जाते, म्हणून आज फ्रीजच्या जमान्यातही मातीच्या माठाला वेगळेच महत्त्व आहे. माठ विक्रेत्यांनी ग्राहकांना आकर्षित करण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारचे आणि रंगीबेरंगी माठ बनवले असून माठास तोटी व झाकण हे वेगळे बनवले आहे.
झालेला आहे आणि आम्ही बाहेर गावावरून आणि बाहेर राज्यातून सुद्धा या ठिकाणी माठा घेऊन तयार झालेलो आहे आणि आता गिरायकी जवळपास सुरू.
लवकरच उन्हाळा सुरू झाल्यामुळे आम्ही माल घेऊन या ठिकाणी तयार आहोत, परंतु मागील वर्षाच्या तुलनेत यावर्षी 20% रक्कम खरेदीची वाढलेली असल्यामुळे गिराईक हे जुन्याच भावामध्ये माल मागतायत आणि त्यामुळे विक्रीवर थोडा परिणाम झालेला आहे. परंतु तरीसुद्धा अत्यावश्यक गरज असल्यामुळे लोक मातीचे माठ नेतात आहेत आणि हा गरिबाचा फ्रीज म्हणून ओळखला जातो. तसेच या ठिकाणी भाव वाढल्यामुळे याचा परिणाम गिरायकावर झालेला आहे आणि गिराईके 10% गिराईके हे विचार करून नंतर माठ नेतो असे म्हणतायत.